काय बरं? ते बरं, बघ, असं काय इथे वरती बघ. काय चालतं? 8 सप्टेंबरला ना सकाळी सकाळी आम्ही झोपलेलो आणि रात्री आम्हाला कॉल आला होता डॉक्टरकडनं तिकडनं. सो तुम्ही या पटकन, आईची कंडिशन खराब आहे. तर असे ते बोलले आणि आम्ही तिकडे गेलो आणि आम्ही शॉकच झालेलो. म्हणजे असं ती ती घटना होती. तो दिवस आठवला तर असं धगधग आणि असं पागलपणच वाटतं, असं माणूस टेन्शनमध्येच येतो.
धाकधूक होतं.
तुमची एक इच्छा पूर्ण झाली. सो आई असते तर अजून लय खुश झाल्या असत्या. नाही येत आपल्या देवाकडे तर मग आई खुश झाली असेल, कारण का छोट्या पोरांनी फ्लॅट घेतला त्यांच्या. तर आता ना आमच्या इसके बाबूनी खोललेला आहे मिक्सर. तर मिक्सरची करणार आहे अनबॉक्सिंग आणि रेसिपीसाठी मेन वाटण तर लागतोच मिक्सरमध्ये. कलर लय भारी आणि मॅच झाला ना आपल्या किचनला. आता इकडे आतू बोल, आतू बोल, आतू बोल, पहिले आतू बोल, आतू बोल.
दादू दादू. दादी.
तुला कोणी मारला?
दादी.
सर गुड मॉर्निंग, कशा तुम्ही सर्वांनी? जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सो गुड मॉर्निंग आणि आजचा व्लॉग असेल खूप स्पेशल, कारण आज आमच्या घरी ताई येणार आहेत आणि आजचा दिवस स्पेशल पण आहे आणि आमच्यासाठी सॅड पण आहे, कारण आज आहे 8 सप्टेंबर, म्हणजे 5 वर्षापूर्वी आमच्या लाईफमधला एकदम खराब दिवस. 5 वर्षापूर्वी बोलल्यापेक्षा हे जे 5 वर्ष आहेत ना, आम्हाला हा दिवस असा आठवला का वाटतं, आईंची आठवण येते आम्हाला, कारण की आई सकाळी सकाळीच एकदम पहाटेच आम्हाला एकदम मोठा धक्का लागलेला या दिवशीच, कोणीच विसरू शकत नाही. तर मला जायचं नाही पूजा करायला, पण आम्ही घरातल्या घरात इथून पाया पडून तिथे जर पूजा केली असेल तर आम्ही पाया पडायला जाऊ लांबून. तर चला आता नाश्ता वगैरे करू, जेवण वगैरे. आज पहिल्यांदा जेवण करणार आहे, कारण काल परवा तर 2 दिवस आमच्या साफसफाईमध्येच गेले. तर आज
अजून बरेच वस्तू बाकी आहे, म्हणजे आपले फॅन बाकी आहे.
हो.
ना.
भरपूर काय काय घ्यायचं बाकी आहे.
भरपूर काय काय घ्यायचं, म्हणजे भरपूर काय काय बाकी आहे. तो ना म्हणजे ना 8 सप्टेंबरला ना सकाळी सकाळी आम्ही झोपलेलो आणि रात्री आम्हाला कॉल आला होता डॉक्टरकडनं तिकडनं. सो तुम्ही या पटकन, आईची कंडिशन खराब आहे. तर असे ते बोलले आणि आम्ही तिकडे गेलो आणि आम्ही शॉकच झालेलो. म्हणजे असं ती ती घटना होती. तो दिवस आठवला तर असं धगधग आणि असं पागलपणच वाटतं, असं माणूस टेन्शनमध्येच येतो.
धाकधूक होतं.
पण आईंचे स्वप्न होते रूम घ्यायचा, रूम घ्यायचा. आम्ही त्या टायमाला एक फ्लॅट पण बघून आलो या बिल्डिंगच्या त्या साईडला होता ऋतूला. मी, दादा आणि मी, आम्ही तिघंच होतो तेव्हा. मम्मीची इच्छा होती फ्लॅट घ्यायचा घ्यायचा आणि आज मी तो आमच्या आईंची एक इच्छा पूर्ण झाली. सो आई असते तर अजून लय खुश झाल्या असत्या. नाही येत आपल्या देवाकडे तर मग आई खुश झाली असेल, कारण का छोट्या पोरांनी फ्लॅट घेतला त्यांच्या.
आम्ही म्हणजे तर बरं वाटलं असेल आणि असती तर अजून मजा आली असती तुम्हाला.
खुश झाले असते खरंच.
लय खुश झाले असते आईने बरं फ्लॅट घेतला म्हणजे एवढा मोठा डिसिजन.
आईंना असं वरती हवा होता आणि
आणि आई असते ना तरी मग आम्हाला असं अलगच केलं असं का आई बोलायची तुझ्या घरी आम्ही राहू, पप्पा इकडे राहील, असं राहील, असंच बोलायची आई त्या टायमाला पण पहिले म्हणजे असं. तेव्हा आम्ही दोघं भाऊ पण लय भांडा बिंडा असं त्या टायमाला आम्ही दोघं, तर आई अशीच बोलायची मला, तुम्हाला अलगच करून देईल लग्न झाल्यावर, तुम्हाला अलग अलग रूम करून देईल, असं करून देईल. तर चला आता जे झालं ते झालं, पण वाईटच झालं जे आईसोबत झालं ते.
<laughs> असं इथे
अजून आई पाहिजे होती, म्हणजे खूप कमी वयामध्ये झालं आमच्या आईचं असं. तर आता आपण जरा
आई तिकडे असं पाण्याला बिण्याला खूप वैतागलेली ना की तिकडे पाणी यायचं नाही.
हा तिकडे बिल्डिंगमध्ये पाणी मिळालं जरा टेन्शन होतं.
हा.
परत जरा असं मम्मीला असं चांगली सोसायटी पाहिजे तर मम्मी बोलायची तेव्हा आपण दुसरीकडे घेऊ. मी तुम्हाला दाखवलेलं पण तेव्हा 5-6 वर्षापूर्वी, 6-7 वर्षापूर्वी. मग आता जाऊन द्या, 7-7 वर्षानंतर झालं स्वतःचं अजून एक घर, चांगली गोष्ट आहे. Let's go. आता ताई येणार आहे घरी, तर बघू चला ताई आलं ना तुम्हाला दाखवतो. कोणी केलं? कोणी केलं ते सांग ना. दा कसा बोला का जडू? बाबू कोणी केलं हे? शरूनी. वाव शरू मस्त आहे बाबू. कबूतर चिमणे आहे इकडे, चिमणे राहतात. कबू काऊ काऊ आहे, दाणे टाकले इकडे गॅलरी, दाणे टाकायचे तर त्याने इकडे दाणे टाकले. हा चिमणी होय. कोणी केलं? आमच्या शरूने केलं. चल साफ कर आता पटापट पटापट, चल साफ कर. तर गाईस आज ना तुम्हाला माहिती आहे काय काय बाबू सांग, आज आमची मोठी दिदी येणार. सो आज आपली मोठी दिदी येणार आहे ना, तर ना परत ना गाईस आम्ही जाणार आहे कुठे? सो आम्ही आज जाणार आमच्या दिदीला गाडी घ्यायची आहे. तर चला मग तिकडे पण जायचं गाडी बुकिंग करायला.
आज जायचंय.
हा ये धिंग आपण मग घ्यायची थार रॉक आपले देऊन.
घ्यायची ना.
हा
एक एक किडनी दोघांची विकून टाकू बिंदास.
नको आपल्या थार रॉक, नाही नाही मला थार आपली बाबा, थार पहिली गाडी आपल्या स्वतःच्या पैशाची, ती गाडी मला अशीच ठेवायची आहे.
घेऊन टाकू.
म्हणजे बाबा डेंजर आहे तो लायटर.
करंट द्यायला भारी ना कोणाला. सुरी वगैरेच नाही जेव्हा मग मला घेतले, सुरी नाही, चॉपर नाही, एक एक आठवते, हिंग नाही,
चॉपर चॉपर का पाय? हा काय बच्चू?
हिंगाची डब्बी नाही, मीठ आहे.
हा त्याच्या झाडू मार, झाडू मार, चल साफ कर.
एक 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 आठवतो, काहीच समजत नाही असं कसं असं करत नाही.
नवीन संसार म्हणजे काय खाऊ नाही ना, सुरुवात आहे, होईल बच्चा थोडेफार पैसे कमी, मग सामान पण भरूया सर्व, मग ओके होईल. आणि ना एसकेच्या मैत्रिणी आल्या, त्यांनी गिफ्ट दिले ग्लास. पण आमची 2 नंबर दिदी आली ती बिचारी, तर तिने ना थैलीमध्ये भरून भांडी आणलेली, एकदम मला असं इमोशनल रडायला आलेलं.
तिने पण थोडीशी थैली भारी
तर एवढे कशाने भांडी घेऊन आली ताई आपली काल?
हो, आणि थोडंसं हळद आणले, म्हणजे सगळ्यांनी थोडं थोडं सपोर्ट केल्यामुळे आणि मसाला आणला थोडासा.
हे बघा हळद पण आणली ताईने. Thanks so much दीदी.
बिचारी. हे बघा, हे पण मस्त आणलंय.
बहीण भावाचे नाते असेच असतात, थोडेफार भांडणं होतात, नंतर ते शेवटी एकच असतं. दूध चांगलं होतं हा? मी गरम केले रात्री पण आणि आता पण.
बघितलं, रात्री मी केलं.
तू गेला मी रात्री परत इकडे आलतो, माहिती तुला किती वाजता? 3 वाजता मी इकडे आलेलो.
हो का?
बाबूची पाणी दुधाची बाटली घ्यायला.
जिरी मोहरी आहे फोडणी द्यायला. आणि बघा तूप कशात काढले मी.
कसं वाटतं की तुला नवीन संसारमध्ये आपल्या?
मस्त वाटतं, पण असं कन्फ्युजन होते, कारण तिकडची सवय आहे ना पटापट. आता डाळ भात करायला गेलं, भात वाचली इथे, आठवतच नव्हतं मी भात कुठे ठेवलाय, डाळ कुठे ठेवलाय, आठवतच नव्हतं 2 मिनिटासाठी. हॅलो.
शरू, तुझी मोठी वाली थार आणायची आपण येताना.
हा सर, हा चालेल मामा.
बाबू कुठे मामा? दादा आहे ना, दादा दादा दादाला हाय कर.
आणि हे कोण आहे?
हाय दादाला हगी कर, हगी कर.
हाय. आणि आतू कुठे आहे?
आता कुठे बाबू? आतू इकडे.
हा, हे कोण आहे? हे कोण आहे?
आतू बोल, आतू बोल, आतू बोल पहिले, आतू बोल, आतू बोल.
हा, आले आले आले.
तुला कोणी मारला? कोणी मारलं? बुबू.
बुबू.
शरू वा. ए फोर. आमची चा ताई आणि बाबू आलेले आहे, जिजू. तर आम्हाला गाडी पण बुक करायला जायचं आहे, सो तुम्हाला मगाशी सांगितलं आम्ही. आता आम्ही जाऊया.
आज बुक करायची आहे डायरेक्ट.
हो चल, तुम्हाला येतं ना? काय रे? हाय. हा बघा, माझी भारी केलाय, हे बघितलं ना?
या.
वाढवला इतका. ही पण वाढवली, इतकी होती ना, इतकी होती, एवढी वाढवली. तर आपण चाललो बाहेर आणि ए सुरू ना मस्ती खोर. चल, मी त्या गाडीची चावी घेऊन येतो. बाबूचे बघ काय गॉगल घालते बाबू, तोडू नको, झाडाचा गॉगल आहे.
लगेच काढायची
आता आम्ही शरू म्हणजे ममा की
उंदीर मामा. काय वाजतंय? दरवाजा उघडा आहे का?
नाही, काहीतरी सीट बेल्ट पण लागले काहीतरी पण.
हा, त्या बाबूसाठी घरात ना घेतलेला डब्बा. आणि बाबू ना मस्त माझी सीटवर बसतो आणि माझे हाल करतो आता गाडीमध्ये.
नवीनच आहे की काय काय शिकतो का?
रोज असा बसतो आता येऊन स्वतःच.
आणि आता आम्ही चाललोय, आमच्या घरी चाललोय. तर ताई आलती घरी, मस्त आम्हाला मिक्सर दिला आणि खूप भारी दिला आम्हाला. बरं झालं, मिक्सरच नव्हता आपल्या घरी, तर मिक्सरचं काम झालं आता, बरं झालं. तर ताईने चांगला गिफ्ट दिला आणि इथं पण कलर मॅच झाला, एकदम सेम कलर किचन सारखा आहे. सो thanks so much.
हा, ओपन करून दाखवू आपण
आणि आता आपण कुठे चाललोय? आम्ही चाललो पहिले घरी. आज माहिती तुम्हाला, आज तुम्हाला सांगतो, आज आमच्या लाईफमधला सर्वात बॅड डे आहे. आणि ह्या दिवशी आमच्या आईचं निधन झालं होतं. कधी? 2020, म्हणजे आज 5 वर्ष पूर्ण पूर्ण झाले.
5 वर्ष झाले.
पप्पी दे, पप्पी दे.
तर आता ना आमच्या इसके बाबूनी खोललेला आहे मिक्सर, तर मिक्सरची करणार आहे अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग.
आणि रेसिपीसाठी मेन वाटण तर लागतोच मिक्सरमध्ये.
मस्त आहे.
कलर लय भारी आणि मॅच झाला ना आपल्या किचनला.
हो, आपण पण ब्लॅक आणि पिंक कॉम्बिनेशन केलं ना.
हे काय?
त्यांची भांडी.
भांडी वासा यांची.
मिक्सर काय करतात? तू मिक्सर बघितलं लास्ट टाइम आठवलेलं आपल्या घरी बाबूनी काय केलं मॅटर.
ज्यूस. मिक्सर कसा आणायला गेलं तेव्हा.
मस्त एक छोटं भांड आहे, छोटी चटणी करायला काय करायचं असेल तेव्हा.
आणि मला ज्यूसला मोठा ज्यूस माझा मी तीन आहे का?
मीडियमवाला भांड आहे, तीन आहेत आणि एक मोठा आहे.
बाबा, टेन्शनच नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये आपला शेक बनवायला.
येस, मस्त आहे ना?
वाव, लवली, मस्त आहे. कलर वगैरे भारी आवडला, युनिक आहे.
Thank you so much जिजू, ताई.
जिजू आणि ताई आणि आमचा बाबू.
मला असं वाटतं लास्ट ज्युसर असेल.
चार आहे.
तीन आहे ना, हा लास्ट झाकण आहे ना असा, हा ज्युसर टाईप आहे,
हां, बघू कसं आहे.
म्हणजे ज्यूस करू शकतो आपण.
हो, ज्युसर एक म्हणजे दोन तू वाटणला वापर आणि एक मला शेकला. भारी आहे, आवडला.
मस्त आहे. घ्यायला चाललेलोच आम्ही नवीन, बरं झालं ताईने आमच्या आणलं, काय घेण्यापेक्षा न्यू घेण्यापेक्षा बरं झालं. साड्या खूप पडतात का हो?
मला ही साड्या, ड्रेस, कपडे इथं भरपूर आहे आपल्याकडे, पण ज्युसर तर एक नंबर.
मस्त आहे. आवडलं.
आज जुन्या घरी गेलो तर सर्व गाड्या घेऊन आल्या बाबू आमच्या. बघा बघा, गाड्याच गाड्या आता. हे गाईस, तर आत्ता मी ना जस्ट आम्ही कमेंट बघितली. सो वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा साक्षीला. कारण का हर हर म्हणजे ना जितके ब्लॉग स्टेटस म्हणजे ना जितके पण ब्लॉग परत ना शॉर्ट व्हिडिओ, फोटो सर्वांवर कमेंट असतात. सो thanks so much. आणि तुझा सपोर्ट आम्हाला नेहमीच असतो आणि कधी पण एकदम मस्त मस्त कमेंट करते. तर तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असे भरपूर फॅन्स आहे आमचे जे आम्हाला हॉल ब्लॉगवर म्हणजे सर्व ब्लॉगवर कमेंट करतात. तर thanks so much. तुला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवानी आली आहे, कोमलची मैत्रीण. काय करते माहिती का? भेंडी कापून देते आणि तिला लग्न करायचं आहे ना, तर ट्रेनिंग देते कोमल तिला भाज्यांची.
कसा फील येते बघ तुला नवीन याच्यावरती ट्रेनिंग
तर हिला पूजा ही आली नाही ना पूजेच्या दिवशी, ही आलती तेव्हा घर नव्हतं झालं ना वाटतं एकदा.
ह्याच्यावरती कट करायला मजा येते चॉपिंग नाही.
आजच ब्लॉग टाकला वाटतं, त्या ब्लॉगमध्ये आहे वाटतं शिवानी ना आज टाकलेला आहे का? नाही नाही, उद्याच्या ब्लॉगमध्ये असेल.
नाही नाही, मी फक्त बघायला आले.
म्हणजे जुनेच ब्लॉग आम्ही टाकतो आता जे बाकी आहे ते. आणि बघा आता आली तर कसं वाटलं घर? त्या दिवशी बघितलं आणि आता बघितलं ना
मस्त, खूप भारी.
तिचं पण ड्रीम किचन आहे, ड्रीम किचन.
फरक. ड्रीम किचन आहे खूप.
मला खूप आवडलं, खूप म्हणजे खूप.
हो का, ड्रीम किचन आहे.
येस, खूप भारी.
रिअल रिव्ह्यू ना
शिवानी यांचं घर याच्यापेक्षा मोठं आहे, पण फक्त जरा कलर बिलर नीट केला ना तर सेम तसं होऊन जाईल.
आणि मला
होऊन जाईल.
येस.
शिवानी बोलली मी एक एक वस्तू घेणार आहे.
सोपा बिपा.
तिने तर 40,000चा सोफा घेतलाय फायनल पहिले.
हा घेतला शिवानी,
सोफा घेतला.
हा,
पण घेऊन काय फायदा, तो लग्न झाला दुसऱ्यांच्या घरी जाईल ना.
मग काय आलं, मम्मी पप्पांसाठी नको घेऊ.
घेऊन जाणार आहे. हा घेऊन जाणार आहे.
कसे विचार करतात मम्मी पसंत आहे ना
40,000 सोफा घेतला एवढा
हा,
तुला?
महाग, आम्ही पण नाही घेतला एवढा महाग.
हिला फोटो पाठवला ना, ग्रे कलर.
कसं आहे, असाच आहे, फोल्डिंग होतो निघतो
नाही, मोठा आहे म्हणजे बसायला त्यांचा हॉल आहे.
नाही, सोफा कमी नाही, एल शेप मध्ये, एल शेप
ते 4-5 जण ते. अरे ले पसार जाऊन
चार पण नाही, 7-8 जणांचा घेतला तिने.
काय काय फॅमिलीचा घेतलाय पूर्ण.
हो, पूर्ण फॅमिलीचा घेतला.
आम्ही फक्त 3चा घेतला आणि आमचा सोफा बघा असा बाहेर पण निघतो मूवी बघायला. आणि ना हे नाही मागचा ते पण अजून मागे जातो. तर ह्याची प्राइस किती होती माहिती का? 45,000 रुपये होते, पण तो आपल्याला डिस्काउंट भेटला आणि थोडीशी जी ॲड होती तर ती ॲड रील आहे, त्याच्यानंतर समजेल आपल्याला. पण ह्याच्या मस्त डिस्काउंट भेटला आहे. आणि काहीच अजून ना आपलं TV आहे आहे, तर सध्या मी बेडरूममधलाच TV काढून घेऊन आलो. माझा बेडरूममधला TV आहे, तर हा बघा बेडरूममधला TV आपला. हा आपला टाइमपास एरिया, चहा प्यायचा तर तबेला. अजून लाईटी नाही लावले, लाईटी तर भरपूर आहे. एक
गाईज, जळणाऱ्या लोकांची काही कमी नाही आपल्या भारतामध्ये. सो माझ्या गाडीला सरळ क्रॅशेस मारली आणि थोडंसं बंपर चेंबवलं आहे. मी गाडी पार्क करून गेलतो तर बघतो तर अख्खी क्रॅश मारली आणि कोणीतरी ना बंपर पण चेंबून टाकला. सो जळणारे लोक म्हणजे आपली प्रगती व्हायला लागली, दिसायला लागली ना, तर जळायला लागले लोक.